नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये न्यायालयामार्फत सरकारी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये लिपिक पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला टोटल सॅलरी पर मंथ या ठिकाणी एटी थाउजंड रुपीज या ठिकाणी मिळत आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. जाहिरात जी आहे ती या ठिकाणी सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया यांच्यामार्फत रिक्रुटमेंट सेलच्या अंडर ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामार्फत तुम्ही या ठिकाणी बघू शकता चोवीस जानेवारीची डेट आहे, ज्या दिवशी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे आपण बघूया काय म्हणलेलं आहे तिने. तर बघा, engagement of law clerk cum research associate on short term contractual assignment. थोडक्यात कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर रिक्रुटमेंट तुमची होणार आहे. मात्र या ठिकाणी जर तुम्ही बघितला तर पर मंथ सॅलरी तुम्हाला एटी थाउजंड रुपीज या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे सॅलरी चांगली आहे, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आणखीन एक गोष्ट, यासाठी जी रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडणार आहे त्याची एक्झाम तुम्ही महाराष्ट्रामध्ये सुद्धा देऊ शकता. अनेक एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहेत, ज्याबाबतची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. मात्र पदाचं नाव तुम्हाला समजलं असेल, Law Clerk cum Research Associate या पदासाठी शॉर्ट टर्म कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर candidate must be a law graduate तुम्ही असणे आवश्यक आहे, तर असाल तर अप्लाय करू शकता. लास्ट इयरमध्ये असाल फाईव्ह इयर इंटिग्रेटेड लॉ कोर्सच्या तरी तुम्ही या ठिकाणी मित्रांनो अर्ज करू शकता, याबाबत माहिती तुम्ही घेऊ शकता. या व्यतिरिक्त तुमच्याकडे research and analytics skill, writing abilities, knowledge of computer याची माहिती असणे आवश्यक आहे. थोडक्यात लॉ ग्रॅज्युएट असाल आणि तुमच्याकडे कॉम्प्युटरचं नॉलेज असेल तर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो अर्ज करता येणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी एज लिमिट काय आहे. तर एज लिमिट तुम्हाला बघू शकता सर्वांसाठी वीस वर्ष ते बत्तीस वर्ष या ठिकाणी राहणार आहे. वीस ते बत्तीस वर्षाची तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. पंधरा दोन दोन हजार चोवीस या डेटला तुम्हाला एज कॅल्क्युलेट करायचा आहे. त्यानुसार सर्वांसाठी जर तुमचं एज लिमिट वीस ते बत्तीस वर्षादरम्यान असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मेथड ऑफ सिलेक्शन तुम्ही बघू शकता, यामध्ये सिलेक्शन जे असणार आहे ते थ्री फेजेसमध्ये होणार आहे. त्यामुळे सिलेक्शन महत्त्वाचं आहे मित्रांनो, यासाठी तुम्हाला प्रिपरेशन चांगल्या प्रकारे करावे लागेल. ज्यामध्ये पार्ट वनमध्ये multiple choice based question paper असणार आहे, ज्यामध्ये ability to understand apply the law comprehension skill याबाबतचे क्वेश्चन विचारले जातील. पेपर दोन असणार आहे सब्जेक्टिव्ह रिटन एक्झामिनेशन, पेपर तीन इंटरव्ह्यू असणार आहे, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन मित्रांनो या ठिकाणी होईल. त्यामुळे रिक्रुटमेंट प्रोसेस ही या ठिकाणी पार पाडली जाणार आहे. त्यामुळेच तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जी सॅलरी बघितला तर फार चांगल्या प्रकारची मिळत आहे. त्यामुळे प्रोसेस करणे किंवा यासाठी अप्लाय करणे महत्त्वाचं राहील. या ठिकाणी मित्रांनो चॉईस ऑफ एक्झाम सेंटर्स तुम्ही बघू शकता.
Part one आणि part two shall be conducted on the same day. एकाच दिवशी part one part two exam होणार आहे, त्यामुळे तुम्ही त्या दिवशी एक्झाम देऊ शकता. इंटरव्ह्यू मात्र नंतर घेण्यात येईल. यामध्ये एकूण जे आहे ते ट्वेंटी थ्री सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत, exam centers all over India. ज्यामध्ये तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर मुंबई, नागपूर या ठिकाणी आहे, पुणे या ठिकाणी आहे, या ठिकाणी तुम्ही एक्झाम ही देऊ शकता. Part one part two exam एकाच दिवशी होणार आहे, त्यामुळे त्या दिवशी तुम्हाला ही एक्झाम देता येईल आणि इंटरव्ह्यू जर सिलेक्शन झाल्यानंतर हा नंतर तुम्हाला त्या ठिकाणी कळवण्यात येईल. मात्र एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये आहेत, यासाठी प्रयत्न करणे आवश्यक राहील. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो डेट ऑफ एक्झामिनेशन. तर एक्झामिनेशन त्यांनी सांगितलेले ऑलरेडी तुम्ही बघू शकता दहा तीन दोन हजार चोवीसला होईल असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर मॉडेल आन्सर की जे असणार आहे ते अकरा तीन दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी अपलोड केलेलं आहे वेबसाईटवर आणि बारा तीन दोन हजार चोवीस फॉर इन्व्हायटिंग ऑनलाईन ऑब्जेक्शन तुम्हाला त्या ठिकाणी घेतले जातील. यानुसार तुम्हाला ऑलरेडी सगळं टाइम शेड्यूल त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे. डेट दहा मार्च दोन हजार तेवीसला या ठिकाणी तुमची एक्झाम जी असणार आहे ती होणार आहे. पुढे आपण बघा रजिस्ट्रेशन यासाठी ऑनलाईन करायचं आहे. एस सी आयच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी पाचशे रुपये फॉर्म फी किंवा ॲप्लिकेशन फी, टेस्ट फी त्यांनी घेतलेली आहे. ही फी सर्वांना त्या ठिकाणी लागू राहणार आहे. ॲप्लिकेशन तुम्हाला पंचवीस एक पासून पंधरा दोन दोन हजार चोवीस पर्यंत, पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. चांगली संधी आहे मित्रांनो, प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीसाठी अप्लाय करण्याची जी लिंक आहे ती मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. या व्यतिरिक्त यामध्ये सध्या मित्रांनो अनेक भरती सुरू आहेत, त्या सर्व भरतींचे अपडेट मिळवण्यासाठी Maha Jobs App डाउनलोड करा. याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. मात्र या भरतीबाबतची लिंक डिरेक्टली मी प्रोव्हाइड केलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही Notification रीड करू शकता आणि यासाठी अप्लाय करणार असाल तर प्रयत्न करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.